परभणीतील Somnath Suryawanshi यांच्या कुटुंबियांनी सरकारनं जाहीर केलेली 10 लाखांची मदत नाकारली आहे आणि ती पथकाला माघारी पाठवलेली आहे. त्यांनी सरकारी मदत स्वीकारण्यास नकार दिला. 10 लाखांची मदत सरकारकडून जाहीर करण्यात आलेली होती, ती रक्कम त्यांना दिली जात होती धनादेश, मात्र सूर्यवंशी कुटुंबियांनी सरकारी मदत नाकारली आहे. संविधानाची प्रतिमा त्याचं विटंबन केल्याप्रकरणी परभणीत जो आंदोलन झालेलं होतं, ज्या आंदोलनात अनेकांना ताब्यात घेण्यात आलं होतं, त्यापैकी एक Somnath Suryawanshi मात्र पोलीस कोठडीत असताना पोलिसांच्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचा दावा कुटुंबियांकडून करण्यात आला आणि तेव्हापासून हे प्रकरण बरंच चर्चेत आहे. त्यांच्या मृत्यूनंतर सरकारनं त्यांना 10 लाखांची मदत जाहीर केली, मात्र ती मदत आता सूर्यवंशी कुटुंबियांनी नाकारलेली आहे. गजानन देशमुख आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. गजानन, ही मदत का नाकारण्यात आली आहे? सूर्यवंशी कुटुंबाचं नेमकं म्हणणं काय आहे?
Somnath Suryawanshi यांचा परभणीच्या तुरुंगात न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता आणि त्यानंतर त्याच्या कुटुंबियांना असा आक्षेप घेतलाय की पोलिसांनी जी काही त्यांना मारहाण केली त्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला होता आणि त्यामुळे सर्व पोलीस जे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी जी आहे त्याच्या आईने केली आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास होताना दिसत नाही. न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात आले होते पण चौकशी होताना दिसत नाहीये. त्याशिवाय शासनानं 10 लाख रुपयाची मदत जाहीर केली होती, पण ही मदत नकोय तर न्याय द्या अशा पद्धतीची मागणी जी आहे ते त्याचा भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी असेल, त्याची आई जी आहे, त्याच्या सर्वच कुटुंबियाच्या वतीनं सातत्यानं मागणी की पोलिसांवर कारवाई करा, पैसे नकोय पण न्याय द्या अशा पद्धतीची मागणी आहे. धरणे आंदोलन सुद्धा मागच्या काही दिवसापासून आंबेडकरी संघटनांच्या वतीने इथं आंदोलन मैदानावर सुरू आहे आणि त्याचा पाठपुरावा करतायत. कुठेतरी तपास कमी पडतोय का असंही त्यांना वाटतंय, आपल्याकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जातं का, त्यामुळे जे आहे ते सूर्यवंशी कुटुंबियाने हे 10 लाख रुपयाची जी मदत आहे तलाठी आणि मंडळ अधिकारी घेऊन आले होते ती नाकारलेली आहे.
नक्कीच गजानन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.